तुम्हाला यादीच देतो ना.
खासदार साहेब, निवडणूक सोडून दुसरा प्रश्न विचारतो. रेल्वेच्या संदर्भात अधिवेशनामध्ये तुम्ही प्रश्न मांडला होता, शिर्डी मार्गे रेल्वे जाते, त्या संदर्भात नक्की भूमिका काय आहे? अतुल शेटने पण त्या संदर्भात भूमिका स्पष्ट केली होती की या मार्गेच व्हावी.
यामध्ये आपण वारंवार जर पाठपुरावा बघितला असेल तर आपल्या भागातूनच पुणे नाशिक रेल्वे जावी ही आमची आग्रही मागणी आहे. या आग्रही मागणीमध्ये माननीय रेल्वे मंत्र्यांचं जे उत्तर होतं ते काहीसं वेगळं उत्तर आलं. ते वेगळं उत्तर आल्यानंतर मी पुन्हा रेल्वे मंत्र्यांची दोनदा भेट घेतली. त्यातही त्यांचा फायनल DPR जो त्यांचा एक अलाइनमेंट आहे, या अलाइनमेंटविषयी अजून थोडी साशंकता आहे. ती अलाइनमेंट जर झाली नाही तर डेफिनेटली पुन्हा आपल्या ज्या शक्यता आहेत या जास्त पुनरुज्जीवित होतात. यामध्ये माननीय रेल्वे मंत्र्यांनी जो महत्त्वाचा मुद्दा सांगितला तो GMRTचा मुद्दा सांगितला की GMRTने डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीला, म्हणजे मी आपल्याला हवं तर ते जे उत्तर आहे संसदेतलं मंत्रालयाचं ते उत्तरही आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध करून देऊ शकेल की GMRTमध्ये एकूण 29 देशांचा स्टेक आहे आणि आत्ता एकीकडे टॅरिफ वॉर आहे, दुसरीकडे मध्य आशियामध्ये थोडंसं तणावाचं वातावरण आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर 29 देशांना दुखावणं हा विचार केंद्र सरकारला करावा लागतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं याच्यावर पर्याय काय, कारण GMRTने डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीला कळवलं आणि डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीने रेल्वेला कळवलं की आम्हाला पेंटोग्राफच्या फ्रिक्शनचा आणि रेडिओ सिग्नलिंगचा या दोन्हीला त्रास होईल. म्हणून संसदेमध्ये मी 15 जागचं उदाहरण दिलं, ज्या 15 जागी रेडिओ टेलिस्कोप आणि रेल्वे हे दोन्ही एकत्र आहेत. तर त्या संदर्भामध्ये रेल्वे मंत्र्यांनी आश्वासन दिले की याच्यावरही काय तोडगा निघू शकतो आम्ही विचार करतो आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला त्यांचं उत्तर मिळेल.
ठीक, ओके.
पण आम्ही आग्रही आहोत रेल्वे याच भागातून झाली पाहिजे, याच भागातून.